Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळची सुरुवात ही पहाटे 4:30 वाजेपासूनच झाली. आज सकाळी जरा लवकरच उठली होती. विराजला पण शाळेत जायचं होतं कॉलेजला आणि त्याच्या पप्पांना बी पाणी भरायला जायचं होतं मळ्यामध्ये. त्यामुळे ना आज माझ्याकडंच होतं जनावरांचं आवरायचं. तर म्हटलं चला लवकरच उठू, त्या निमित्ताने लवकर उठायची पण सवय लागल, कारण आता थंडीचे दिवस सुरू झाले, त्यामुळं लवकर उठावंसं वाटत नाही, केव्हा पण कपड्यांमध्येच पडून राहावंसं वाटतं. त्यामुळे ना आज सकाळी लवकरच उठले आणि आता मळ्यातले पण कामं चालू झाले ना, पाऊस संपला आहे आता आणि ऊन पण पडायला लागलं आहे, त्यामुळं मळ्यातले कामं पण चालू झाले. जर लवकर उठलं तर घरातलं कामं सगळे लवकर आवरून मळ्यामध्ये पण जाता येतं लवकर. त्यामुळे ना आज लवकरच उठली, गायींचं आवरून घेतलं, म्हशींचं चारा पाणी दिलं त्यांना, पाणी नाही सॉरी चारा वगैरे टाकून दिला, शेण भरून घेतलं. त्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर इथं चुलीजवळचं काल खूप असं वारं आलं होतं संध्याकाळी ना, त्यामुळं खूप घाण आली होती इथं. तर ते सर्व आवरून घेतलं आणि लगेच चूल पेटून घेतली, म्हणजे माझी आंघोळ वगैरे होस तर चूल चांगली पेटून जाते. तर चूल पेटत ठेवून दिली आणि नंतर आंघोळीला गेले मी. तर सकाळचं वातावरण कसं एकदम फ्रेश असतं ना, त्यामुळं सकाळी लवकर उठल्याने फ्रेश पण वाटतं आणि कामं पण पटपट आवरून जातात. तर चला आता चूल पण पेटून झाली, त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली आणि देवपूजा काही केली नाही आज. आम्हाला सुतक होतं ना, त्यामुळं देवपूजा करायची नव्हती, मग मी काय केली नाही. त्यानंतर आहे ना इथं भांडे वगैरे लावून घेतले आणि रात्रीचे भांडे जे होते ना धुतलेले ते लावून घेतले आणि एका साईडला आहे ना चहा पण ठेवला आहे, दूध पण तापून झालं. विराज पण कॉलेजला गेला होता. तर बरेचसे असे कामं आहे ना सकाळी सकाळी पटकन आवरून जातात. तर मग आता आहे ना माझ्यासाठी चहा पण ठेवला होता, एका साईडला चहा पण उकळतो आहे. तर चला चहा वगैरे झाला आहे. आता खूप थंडी वाजत होती आज, मग चूल पेटून दिली. त्यानंतर म्हटलं भाजी निवडून आणि चिरून घ्यावं. तर आज आहे ना शेपूची भाजी करायची होती. तर काल बाबांनी बाजारामधून शेपूची भाजी आणली होती, ती निवडून घ्यायची होती. तर काल काय निवडणं झालीच नाही ती, तर मग सकाळी सकाळीच निवडून घेतली. आणि आता मस्त कोरडी आहे ना शेपूची भाजीची रेसिपी तुमच्या संग थोडक्यात शेअर करते. आणि भाजी पण चिरून घेतली आता. आणि चुलीजवळ आणि एकदम गरम असं वाटतं, भारी वाटतं थंडीच्या दिवसामध्ये. तर चला आता भाजी पण चिरून घेतली. आज थोड्या वेगळ्या पद्धतीने शेपूची भाजी बनवणार आहे मी. आणि कढईमध्ये ना पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. शेपूची भाजी ना थोडी आधी अगोदर ना गरम पाण्यातून काढून घेते, कारण बाजारातून आणलेली ना त्यावर कीटकनाशकाची फवारणी केलेली असते, म्हणून आहे ना ती गरम पाण्यामधून काढून घेतली थोडीशी, थोडा वेळ गरम पाण्यात ठेवली 5-1 मिनटं, त्यानंतर काढून घेतली गरम पाण्यातून, झाऱ्यावरती घेतली म्हणजे त्यामधलं पाणी सगळं निथरून जाईल आणि एकदम काळपट पाणी निघालं होतं भाजीचं. तर आता आहे ना फोडणी द्यायला घेतली मी, त्यामध्ये जिरे लसूण टाकलं आहे. तर जिरे लसूण चांगलं तळून झाला आहे. आता यामध्ये ना मी वाटण केलेला मसाला टाकते. वाटण केलेलं हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 7-8, त्यानंतर शेंगदाणे घेतले भाजलेले थोडेसे आणि थोडंसं जाडसरच दळून घ्यायचं, कारण जाडसर दळलं ना तर भाजीमध्ये ते छान लागतं, दाताखाली येतं ना त्यामुळं. तर आता आहे ना चांगलं कडक होईपर्यंत मसाला हातळून घेते. आवाज थोडा बसलेला आहे त्यामुळं थोडा बारीकच आवाज येतो आहे. त्यानंतर आहे ना शेपूची भाजी निथरून घेतली होती ना आपण, ती टाकून घेतली आणि चांगली परतून घ्यायची. आधी आपण गरम पाण्यातून काढून घेतली त्यामुळं काही एवढं तिला शिजवायची गरज नाही आहे. थोडीशी त्यामध्ये शिजलेली, थोडीशी कच्ची राहिली होती, त्यानंतर आपण परतून घेतली. मीठ टाकलं त्यामध्ये, मीठ टाकून आहे ना परत 2 मिनटं चांगली परतून घ्यायची. ही भाजी ना बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते खायला आणि पोळ्यांबरोबर चांगली लागते. आपण कशाबरोबर पण खाऊ शकतो, भाजी पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर. भाजीचं आहे ना उतरून ठेवते एका साईडला, त्यानंतर पोळ्या करून घेते. पोळ्या पण चुलीवरच करणार आहे. आणि आता आहे ना भरपूर असा टाईम झालेला आहे, 7:30 वाजले. 7:30 वाजता पोळ्या करायला बसली तर बराचसा वेळ झाला, बरेच कामं होती, सर्व आवरून घेतली. त्यानंतर पोळ्या करून घेते म्हटलं. आणि नंतर आता आहे ना धुणं भांडी राहिली ते पण करून घेते पोळ्या झाल्यानंतर. तर पोळ्या पण झाल्या आहे. माझ्या घरातलं किचन वगैरे सर्व आवरून घेतलं आणि घरात झाडू पण मारून घेतला आहे, गॅस वगैरे पुसून झाला. त्यानंतर भांडे आणली बाहेर, तर भांडे पण बाहेर घासून घेतो, कारण आमचं घरामध्ये जागा नाही आहे ना, बेसिंगमध्ये नळ नाही, त्यामुळे आम्हाला बाहेरच भांडे घासावं लागतात. तर सर्व भांडे आणले होते बाहेर घासायला आणि पिठाचा डबा पण रिकामा झाला होता, म्हटलं तो पण घासून आहे ना त्यामध्ये पीठ भरून ठेवायला, दळण पण दळून आणलेलं होतं कालच, तर त्यामध्ये पीठ भरून ठेवायचं होतं, मग डबा पण मी घासायला आणला. तर आता इथं आहे ना सर्व भांडे घासून घेते. थंडी तर खूप वाजते आहे, तर 8 वाजले तरी पण भरपूर अशी थंडी सुटली ना आज, तर थंडी वाजते, गार पाण्यामध्ये हात घातल्यानं अजूकच थंडी वाजते. तर चला आता भांडे एवढे भांडे आहे ना आता मी घासून घेते पटपट. आणि मळ्यात पण जायचं आहे थोडंसं, आणि आज आहे ना कार्यक्रमाला पण जायचं आहे एका ठिकाणी, तर पटकन कामं आवरली पाहिजेत, त्यासाठी ना पटपट आवरून घेते. तर बघा भांडे पण घासून झाली आहे आता. आणि मळ्यात थोडंसं काम आहे मळ्यामध्ये पण, तर तिथं पण जायचं आहे थोडंसं निंदायला, तर ते आवरून आणि मग कार्यक्रमाला जायचं आहे. तर म्हटलं चला आता आहे ना पटपट आवरून घेतलं म्हणजे मळ्यात बी लवकर जाईल आणि तिथलं पण थोडंसं काम होईल आणि कार्यक्रम पण होईल, दोन्ही पण कामं होतील. तर त्यामुळे ना पटकन घरातले कामं आवरून घेतले. तर लवकर उठल्याचा खूप मोठा फायदा असतो, घर मन एकदम प्रसन्न होतं आणि कामं पण पटपट आवरून जात्या. तर 8:30 वाजेपर्यंत माझी सर्व कामं आहे घरातली आवरून गेली होती, धुणं भांडी घरातली सर्व स्वयंपाक वगैरे. आणि आमच्याकडे आहे ना म्हणजे गावाकडे आहे ना शक्यतो नाश्ता वगैरे काही करत नाही, स्वयंपाकच करत असतात. स्वयंपाक झाला म्हणजे जे ते जेवणं करून जस त्याच्या कामाला जात असतात, त्यामुळं स्वयंपाक असतो पटकन.
सकाळी सकाळी करायचा. त्यानंतर मग बाकीचे कामं असतात. नाश्ता एखाद्या दिवशी क्वचित होत असतो, असं दररोज दररोज नाश्ता वगैरे काही होत नाही आमच्याकडं. त्यामुळे ना स्वयंपाक आमचा लवकर होऊन जातो आणि त्यामुळं मग कपडे भांडे वगैरे पण लवकरच होऊन जातात. आणि जर नाश्ता करायचाच असला तर मग नाश्ता पण होतो, पण शक्यतो आहे ना नाश्ता वगैरे काही होत नाही, तर मग स्वयंपाकच होत असतो लवकर. तर चला आता कपडे धुवून घेते मी, थोडेसेच राहिले कपडे धुवायचे, तर ते पण धुवून घेते. आणि बाकीचे जे सफेद कपडे ना ते भिजू घातले, ते नंतर धुणार आहे. तर आत्ता लगेचच ते कपडे निघणार नाही ना सफेद, त्यामुळं ते भिजत घालून दिले आणि ते नाही ना नंतर धुणार आहे. तर बाकीचे जे आपले दररोजचेच कपडे वापरायचे ते धुवून घेते आणि मळ्यात जाऊन येते, त्यानंतर मग बाकीचे कामं आवरून घेते. तर चला आता कपडे पण झाले माझे धुयाचे, थोडेसेच राहिले 2-3 कपडे, तर ते पण आवरून घेते आणि त्यानंतर मग मळ्यामध्ये जाते. तर सफेद कपडे ना पटकन लगेच भिजत घातले आणि लगेच निघते नाही, त्यामुळे ना त्याला एक दीड तास आहे ना भिजत घालावं लागतात आणि त्यानंतर मग ते निघतात. तर त्यामुळे ना ते कपडे मी एका साईडला एका घमेल्यामध्ये भिजत घालून दिले. त्यानंतर आमचे दररोजचे कपडे धुवून घेतले आणि आता आहे ना मळ्यात जायचं आहे, त्यामुळं आणि मळ्यातून आल्यानंतर आहे ना कार्यक्रमाला जायचं आहे एका ठिकाणी, तर त्यासाठी ना मळ्यात पण लवकर जायचं आहे.
तर बघा.
आता आहे ना मी मळ्यात चालली आहे सर्व आवरून. आता आपले व्हिडिओ पण बरेच दिवसाचे येत नव्हते, तर आता दररोजच व्हिडिओ येत जातील, नक्कीच तुम्ही बघा. आणि मस्त आपले छान छान शेतीमधले काही घरातले ब्लॉग येत जातील, घरकामातले, तर नक्कीच तुम्ही बघत जा. तर इथं आहे ना तणनाशक मारलेलं होतं, गवत होतं ना खूप, त्यावरती तणनाशक मारून दिलं होतं, तर ते पण बरंचसं जळालं. तर आता आहे ना जास्त काही शूट घेत नाही इथलं, त्यानंतर मी नंतर बोलते तुमच्याशी.
तर चला माझं सर्व आवरलं आहे, आता मी चालली आहे बाहेर. तर आज आहे ना मैत्रिणीच्या घराची वास्तुशांती आहे, तर त्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी चालली आहे मी. तर चला आता सर्व काम आवरलं आहे आणि आत्ता वाजले जवळजवळ 1 वाजला आहे, तर 1 वाजता चालली आहे मी. तर चला.
तर चला तिथं गेल्यानंतरच आता तुमच्याशी बोलते मी.
लोक पण येतात.
तो खाली जेवून आणते.
ते
येऊ.
जेवढे लोक जेवायचे बाकी आहे तेवढं सगळ्यांना बोलू.
तर बघा आली मी इथं, मस्त असं घर बांधलं आहे तिने गोकुळधाम सोसायटीमध्ये, म्हणजे गोकुळधाम सोसायटीच आहेत, त्या सोसायटीचं नाव आहे गोकुळधाम असं. तर इथं घर घेतलं आहे तिने येवल्यामध्येच. तर छान असं घर बांधलं आहे आणि त्याची वास्तुशांतीची पूजा होती आज. आम्ही सर्व मैत्रिणी इथं जमा झालो होतो, सर्वांना आमंत्रण होतं आज वास्तुशांतीच्या पूजेचं. आणि घर पण तिने ना छान असं बांधलं आहे. प्रमिलाच्या घरी आम्ही वास्तुशांतीच्या पूजाला आलो होतो. आणि त्यानंतर एवढ्या मैत्रिणी जमल्यानंतर खूप अशा गप्पा गोष्टी झाल्या, बराच वेळ गेला आमचा इथं. तर त्यानंतर आहे ना आता खाली आले तर दाखवते मी तुम्हाला मस्त अशी पूजा. आणि अगोदर पण दाखवली, थोडंसं शूट घेतलं इथं, पण काही जास्त घेतलं नाही. त्यानंतर आम्ही सर्वांनी फोटो काढले इथं, म्हणजे एक आठवण म्हणून. आणि त्यानंतर जेवायला गेलो. तर व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे.
का बरं हसू राहिली? नाही, मी खुशीला हसू राहिली.
तर कशी वाटली तुम्हाला वास्तुशांतीची पूजा? आणि जेवायला बरंच काही होतं, डाळबट्टी होती, गुलाबजामुन, भात, कांदा, ठेचा बरंच होतं. तर धन्यवाद.